आज करणार आहोत आपण दूधी भोपळ्याची खीर. त्याला लागणारं साहित्य खोबरं, चण्याची डाळ व गूळ. दुधी भोपळा व चण्याची डाळ आपण कुकरमध्ये एक दहा मिनटं शिजवून घ्यायची. एक मोठ्या भांड्यात आपण तूप घालायचं आधी. एक अर्धी पळी आपण रवा चांगला भाजून घ्यायचा. आपण खोबऱ्याचा रस असा चांगला दाट काढून घ्यायचा आधी. रसातच आपण गूळ घालून हे चांगलं शिजून घ्यायचं. शिजवलेली डाळ व दुधी भोपळा आपण ह्यात घालायचं. आणि चांगली उकळ काढायची. झाली आपली दुधी भोपळ्यावर चण्या डाळीची खीर.